30 जानेवारी. जेथे नाम तेथे परमात्मा आहेच. तुम्ही सर्व भाविकजन ऐकावे माझे वचन. माझे भेटी सदा राहावे । मुखाने रामनाम घ्यावे । जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला । जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान । जेथे रामाचे नाव तेथे माझे ठाव । हे आणोनी चित्ती सुखे राहावे प्रपंचाती । नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन । नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास । तुम्ही सुज्ञ माझे प्राण । नाम करा तेवढे जतन । नामात ठेवावे प्रेम । तेथे माझी वसती जाण । ज्याने ज्याने इच्छे धरावी व्हावे माझे । त्याने नाम कधी न सोडावे वाचे । एवढे देईल जो नामदान । त्याला अर्पण करून घेईन जाण । जेथे नाम तेथे माझे धाम । नामापुरते न मानी सुख । तेथेच माझे राहणे देख । तुम्ही शक्य तितके राहावे नामात । हेच माझे सांगणे तुम्हास । शक्य तो नामस्मरण करावे । म्हणजे मी तुमचेजवळ अखंड आहे असे समजावे । जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव । जेथे नाम तेथेच मी । हा भरवसा बाळगून असावे तुम्ही । नाही केले वेदपठण । शास्त्राचे नाही झाले ज्ञान । श्रुतिस्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण । असा मी अज्ञान जाण । तरी एक भजावे रघुनाथासी । अर्पण होऊन जावे त्यासी । ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती । मी सतत आहे तुमच्यापाशी हा ठेवा निर्धार । न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास । मी आहे तुम्हाजवळ खास । श्री दासबोध नामस्मरण याचे असावे वचन । मी त्यातच मानावे जाण । कृपा करील रघुनंदन । मी तेथे आहे हे नक्की समजावे । राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे । उपाधिरहित मी तुमचे जवळ सतत आहे । मी नाही अशी कल्पना करू नये । तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे । मी नाही सोडून गेलो कुणाला दूर । माझी वसती तुमच्या शेजारी जाण । माझे येणे जाणे तुमचे हाती । तुम्हा सर्वांहून नाही परती । रामपरता मी जैसा प्राणापरता देह जाण । सदा सर्वकाळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास । त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे । जे जे करणे आणिले मनी रामकृपे पावलो जनी । आता पहा मला रामात आनंद मानावा नामात । सर्वांनी राहावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण । माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी । श्रीराम श्रीराम श्रीराम.